लोकसभा निवडणुकीतल्या यशानंतर आता महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलाय. चार महिन्यांवरती आलेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा आमचाच विजय होणार असा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं केला जातोय. अजून जागा वाटप झालेलं नाहीये, कोण किती जागा लढवणार यावरती शिक्कामोर्तब व्हायचं बाकी आहे. असं असतानाही आता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं मुख्यमंत्री पदाबाबत मात्र वक्तव्यही केली जात आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठा दावा करत नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे गटाचा मुख्यमंत्री होणार असा दावा केलाय आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, चेहरा हा द्यावाच लागेल असं सूचक वक्तव्य करत ठाकरेंना प्रमोट करण्याचा प्रयत्न केलाय. दुसरीकडे विश्वजित कदम यांनी सुद्धा काँग्रेसचाच मुख्यमंत्री करायचा आहे असा दावा सांगलीमध्ये केला होता. आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सुद्धा मुख्यमंत्री पदावरनं महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळे दावे होताना दिसतायत. विधानसभा निवडणुकीला अजून अवकाश असताना अशा प्रकारे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चर्चेने सध्या जोर धरलेला दिसतोय. एकमेकांवरती दबाव टाकताना दिसतायत. लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा महाविकास आघाडीला जर खरंच यश आलं तर मुख्यमंत्री नक्की कोण असणार याबाबत प्रत्येक पक्षाची नेमकी समीकरणं काय असू शकतात समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला दिसतोय. कमी जागा लढवून सुद्धा सगळ्यात जास्त जागा जिंकण्याची कामगिरी काँग्रेसने केली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी लहान भावाच्या भूमिकेत असलेली काँग्रेस आता निकालानंतर मोठ्या भावाच्या भूमिकेत आली आहे. सगळ्यात जास्त जागा मिळाल्यानंतर काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष Nana Patole महाविकास आघाडीत आपणच मोठा भाऊ असून यंदाच्या विधानसभेला दीडशे जागा लढवणार आहोत असा दावा केला होता. पण हायकमांडने त्यांना सबुरीचा सल्ला दिलाय. दुसरीकडे शरद पवार गटानं सुद्धा जास्तीत जास्त जागा लढवण्याचा निर्धार हा बोलून दाखवलाय. लोकसभेला कमी जागांवर समाधान मानलं, विधानसभेला कमी जागा घेणार नाही असं वक्तव्य पवार गटाकडून करण्यात आलं. यावरती ठाकरे गटाकडनं संजय राऊतांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. महाविकास आघाडीत कुणीही लहान किंवा मोठा भाऊ नाही, आम्ही सगळे समान आहोत असं वक्तव्य केलं. Nana Patole केलेल्या वक्तव्यामुळे मविआमध्ये वादाची ठिणगी पडली होती. पण काँग्रेसच्या हायकमांडने कानपिचक्या दिल्यानंतर आता पटोलेंनी जागा वाटपाबाबत मौन बाळगलंय. आता महाविकास आघाडीचा सर्वसमावेशक फॉर्म्युला ठरल्याची चर्चा होत असून तिन्ही पक्ष समसमान शहाण्णव जागांवरती निवडणूक लढवतील अशीच माहिती सूत्रांच्या हवाल्यानं अनेक माध्यमं देताना दिसतात. आता ज्या पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल असं साधं सोपं सूत्र ठरवण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे ज्या पक्षाचे जास्ती आमदार निवडून येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री असू शकतो अशा चर्चा सध्या महाविकास आघाडीच्या गोटात होत आहेत. आता सगळ्यात आधी विधानसभेला काँग्रेसचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल ते पाहूयात. तर दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रात काँग्रेस सातत्याने बॅकफुटला गेली आहे. वेगवेगळ्या निवडणुकीत काँग्रेसला अपयश येत गेलं, त्यामुळे आत्मविश्वास आणि आवाज गमावलेला पक्ष म्हणून काँग्रेसची महाराष्ट्रात गणना केली जात होती. पण चोवीसच्या लोकसभेतल्या यशामुळे काँग्रेसला पुन्हा एकदा राज्यामध्ये नवसंजीवनी मिळाले.
एकोणीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं तेव्हा शिवसेना मोठ्या भावाच्या तर काँग्रेस लहान भावाच्या भूमिकेत होती. पण आता काँग्रेसला मोठा भाऊ होण्याची संधी मिळाली आहे. गेल्या सरकारमध्ये काँग्रेसनं नमती भूमिका घेतली खरी, वेगवेगळी मलाईदार खाती ही शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलेली, तर काँग्रेसच्या वाट्याला कमी महत्वाची खाती आली होती. हाच संदर्भ पुढे करत आता काँग्रेस विधानसभेनंतर मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतं. काँग्रेसला जर मुख्यमंत्रीपद सुटलं तर या पदासाठी काँग्रेसमधनं पुढे येणारं पहिलं नाव असेल ते म्हणजे नाना पटोलेंचं. Nana Patole यांची मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. यापूर्वी सुद्धा अनेकदा मुख्यमंत्री पदासाठी त्यांचं नाव चर्चेत होतं. आता लोकसभेतल्या यशामुळे नाना पटोलेंना हिरो मानलं जात आहे. काँग्रेसला सगळ्यात जास्त यश हे विदर्भात मिळाले. हीच कामगिरी पाहता Nana Patole यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडू शकते असं आता म्हटलं जात आहे. आता महिला मुख्यमंत्री करायची असेल तर तडफदार नेत्या म्हणून यशोमती ठाकूर यांचं नाव समोर येऊ शकतं. यशोमती ठाकूर यांनी अमरावतीतनं स्वतःच्या ताकदीवरती काँग्रेसची जागा निवडून आणली. तिरंगी लढतीत त्यांनी बळवंत वानखेडेंना यश मिळवून दिलं, पण त्यांचं काम इतक्यापुरतंच मर्यादित नाहीये. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांनी मंत्रिपद भूषवलंय. गेल्या अनेक वर्षांपासून त्या संघटनेत काम करतायत. गांधी परिवाराच्या जवळच्या नेत्या म्हणूनही त्यांचा उल्लेख केला जातो, त्यामुळे त्यांची सुद्धा मुख्यमंत्री पदावरती वर्णी लागू शकते. तर किंग मेकर म्हणून पश्चिम महाराष्ट्रातनं दोन नावं मुख्यमंत्री पदासाठी समोर येऊ शकतात. पहिलं म्हणजे सतेज पाटील आणि दुसरं म्हणजे विश्वजित कदम. दोघांनीही आपल्या राजकीय अनुभवाचा आणि रणनीतीचा वापर करत कोल्हापूर आणि सांगलीमध्ये आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. कोल्हापूरची जागा आपल्याकडे घेण्यापासून ते निवडून आणण्यापर्यंत सतेज पाटील हे आघाडीवर राहिले. कोल्हापूरच्या स्थानिक राजकारणापासून ते संस्थांपर्यंत सतेज पाटील यांचा चांगलाच होल्ड आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते गृहराज्यमंत्री होते. प्रशासन आणि राजकारण दोन्हीमध्ये अनुभव असणारा नेता म्हणून त्यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येऊ शकतं. दुसरीकडं विश्वजित कदमही महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री होते. सांगलीची जागा जरी जागा वाटपात हातातनं गेली असली तरी त्यांनी आपली सगळी ताकद अपक्ष विशाल पाटील यांच्या मागे लावली, त्यांना निवडून आणलं. वसंतदादा पाटील, पतंगराव कदम या मोठ्या राजकारण्यांनंतर सध्या विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यामध्ये सांगली जिल्ह्याला काँग्रेसला नेते मिळालेले दिसतात. विश्वजित कदम एका निवडणुकीने जिल्ह्याचे नेते झाले. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादीचा वाढता शिरकाव रोखायचा असेल तर सध्या काँग्रेसकडे विश्वजित कदमांचा पर्याय आहे, त्यामुळे त्या दृष्टीने त्यांना सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी प्रमोट केलं जाऊ शकतं. याशिवाय महाविकास आघाडीतल्या सगळ्या पक्षांशी जुळवून घेणारा नेता म्हणून पृथ्वीराज चव्हाणांना सुद्धा मुख्यमंत्री पदावरती संधी मिळू शकते. त्यांचा यापूर्वीचा मुख्यमंत्री पदाचा अनुभव पाहता ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सुद्धा व्यवस्थित कंट्रोल करू शकतात. काही वादाची ठिणगी पडली तर तो प्रश्न सामंजस्याने सोडवण्याची ताकद सुद्धा पृथ्वीराज बाबांमध्ये. त्यामुळे जास्त जागा निवडून आल्या तर काँग्रेस मुख्यमंत्री पदाची संधी सोडणार नाही. पण जर महायुती सुद्धा बहुमताच्या जवळ असेल तर कदाचित काँग्रेसचं हायकमांड वेगळा विचार करू शकतं. शिवसेना ठाकरे गटाला झुकतं माप दिलं जाऊ शकतं. केंद्रातल्या इंडिया अलायन्सचा विचार करून राज्यामध्ये ठाकरे गटाला मुख्यमंत्रीपद सोडण्याचा निर्णय काँग्रेसचं हायकमांड घेऊ शकतं.
आता हे शिवसेना ठाकरे गटाबद्दल सांगायचं तर उद्धव ठाकरे हेच शिवसेनेकडनं मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असतील. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंकडे अनेक पर्याय असताना सुद्धा मुख्यमंत्री पदाची माळ ही ठाकरेंच्याच गळ्यात पडली होती. आता ठाकरेंकडे तितके अनुभवी नेते नाहीयेत, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचाच विचार केला जाऊ शकतो. विधानसभेत कमी जागा मिळाल्या किंवा जास्त जागा मिळाल्या तरी सुद्धा ठाकरे गट मुख्यमंत्री पदासाठी अडून बसू शकतो. कारण आजपर्यंतचा शिवसेनेचा इतिहास पाहिला तर सेनेनं भाजपसोबत युती असताना अनेकदा मुख्यमंत्री पदावर दावा सांगितलाय. एकोणीस मधल्या शिवसेना भाजप युती तुटण्याला सुद्धा मुख्यमंत्री पदच जबाबदार आहे. त्यामुळे त्यांचा आजवरचा इतिहास पाहता काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना दुखावण्याची रिस्क घेणार नाही. पण उद्धव ठाकरेंऐवजी मुख्यमंत्री पदासाठी आदित्य ठाकरे यांचं नाव आलं तर अनुभवाच्या जोरावरती शरद पवारांसह काँग्रेसकडनं त्यांना विरोध होऊ शकतो. आदित्य ठाकरे यांना मंत्रिपदाचा अनुभव असला तरी त्यांची राजकीय कारकीर्द अजूनही नवखी आहे. महाविकास आघाडीमध्ये अनेक अनुभवी नेते असताना, प्रशासन आणि राजकारणाचा त्यांना अनुभव असताना आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळेल याची शक्यता कमी दिसतीये. आता येऊयात शेवटच्या मुद्द्याकडे. जर शरद पवार गटाला विधानसभेत सगळ्यात जास्त जागा मिळाल्या तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? तर पवार गटाकडनं पहिलं नाव येईल ते सुप्रिया सुळे यांचं. सुप्रिया सुळेंचं राजकारण जरी दिल्लीमध्ये असलं तरी महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांना प्रमोट केले जाऊ शकतं. आतापर्यंत महाराष्ट्राला एकही महिला मुख्यमंत्री लाभलेली नाहीये. हेच कारण पुढे करत शरद पवार सुप्रिया सुळेंना पुढे आणू शकतात. सुप्रिया सुळे जर मुख्यमंत्री झाल्या तर पवारांचा संपूर्ण महाराष्ट्रावरती कंट्रोल येऊ शकतो. भविष्याच्या दृष्टीने वारसदार म्हणून सुद्धा सुप्रिया सुळेंचं स्थान भक्कम केलं जाऊ शकतं. सुप्रिया सुळेंनंतर राष्ट्रवादीतनं दुसरा प्रेफरन्स असू शकतो तो म्हणजे जयंत पाटील यांना. निष्ठावंत म्हणून जयंत पाटील यांना सुद्धा मुख्यमंत्री पदाची संधी ही दिली जाऊ शकते. पण मागच्या काळात जयंत पाटलांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा, महायुतीत सध्या राखीव ठेवलेलं जलसंपदा मंत्रीपद पाहता शरद पवार जयंत पाटलांना आणखी ताकद देतील का याविषयी शंका ही उपस्थित केली जाते. पण सुप्रिया सुळे किंवा जयंत पाटील हेच प्रमुख मुख्यमंत्री पदाचे शरद पवार गटाकडनं दावेदार असू शकतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीच्या पहिल्या सरकारमध्ये उद्धव ठाकरेंना संधी देण्यात आली होती. पवारांनी स्वतः ठाकरेंना मुख्यमंत्री होण्यास सांगितलं होतं. त्यामुळे यावेळी मात्र महाविकास आघाडीची सत्ता आली तर प्रेफरन्सने काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडनं मुख्यमंत्री पदावरती दावा केला जाऊ शकतो. तसंच ठाकरेंनी शिवसेना फुटीनंतर ज्या प्रकारे भावनेच्या भरात जाऊन राजीनामा दिला होता ते पाहता शरद पवार किंवा पृथ्वीराज चव्हाण त्यांना पुन्हा संधी देण्यासाठी विचार करतील. पण ज्या पद्धतीनं संजय राऊत आतापासूनच ठाकरेच मुख्यमंत्री होणार असा दावा करतायत त्यावरनं मग निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून महाविकास आघाडी घोषित करेल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आगामी विधानसभेत महाविकास आघाडीची सत्ता आली तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.